दादा नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. सुभाष बापूराव शेळके, मुक्काम बिवरवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तालुका. आपण ह्या प्लॉटसाठी वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन घेतलेलं, बरोबर आहे का नाही? तर आपण जाधव साहेबांनी ह्या प्लॉटसाठी किती वेळा मार्गदर्शन सोडलं?
हा, तीन वेळा.
आगाव नाही बोलत मी, त्या शूटिंग मध्ये उल्लेख आहे सगळा, कारण आपल्याकडे पूर्व अवस्थेत शूटिंग आहे, दुसऱ्या अवस्थेत शूटिंग आहे, तिसऱ्या अवस्थेत शूटिंग आहे आणि प्रत्येक शूटिंग मध्ये तारखेचा उल्लेख आहे.
रोड. हा हा हा
त्या फोटो जे आपले आपण काढतो त्याला सुद्धा खाली तारीख मेन्शन असते.
बरोबर.
म्हणजे आपण एवढी सत्यता दावण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज तारीख किती आहे?
सतरा सतरा बारा
दोन हजार तेवीस.
तेवीस.
तर आता ही आपला टोटल जे प्लॉट आहे ऊसाचा, ही किती एकराचा आहे?
सव्वा दोन नव्वद गुण
नव्वद गुंठ्याचा आहे. तर या नव्वद गुंठ्यामध्ये आपल्याला एकूण ऊस किती गेला आपला?
दोनशे चार
दोनशे चार टन. आणि जी काय महिन्यात आपण त्या लागणीचा उल्लेख पूर्व अवस्थेमध्ये आहे, दुसऱ्या अवस्थेमध्ये आहे, त्यानुसार ही किती महिन्याचा ऊस आहे आपल्याला हे लक्षात येईल. म्हणजे आपल्याकडून जरी आता इथं बोलताना आपल्याकडून तारीख कमी जास्त होऊ शकते, पण ज्यावेळेस व्हिडिओ काढलाय त्यावेळेस त्या व्हिडिओमध्ये तारखेचा वगैरे उल्लेख आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला उल्लेख करायची काही गरज नाही. पण मग मला काय म्हणायचंय, आपण ह्याला फक्त जाधव साहेब किती डोस सोडले ना?
तीन डोस सोडले, दोन दोन फवारण्या केल्या.
रोवरच्या दोन, गुरथरच्या दोन, एक एक महिन्याच्या दीड दीड महिन्याच्या अंतराने रोवर आणि गुरथर हे ड्रिपने सोडलेले.
ग्रोथर दोन ग्रोथर. हा,
मग तुम्ही रेग्युलर मध्ये ॲव्हरेज किती घ्यायचा आणि आता तुम्हाला ह्या नव्वद गुंठ्यामध्ये ॲव्हरेज किती पडलं? रेग्युलर मध्ये तुमच्या पद्धतीने तुम्ही ॲव्हरेज किती घ्यायचा?
पहिले किती पन्नासचं पडायचं
नाही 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 नव्वद गुंठ्यामध्ये टोटल. आता ही नव्वद गुंठ्याच आहे ना?
टोटल होय.
हा,
ह्याच्या अगोदर कधी दीडशे टनाच्या पुढे ऊसच गेला नाही. लय झालं सव्वाशे दीडशे सव्वाशे दीडशे शंभर.
दीडशे टनाच्या पुढे गेला नाही. आत सव्वाशे दीडशे शंभर, म्हणजे जास्तीत जास्त दीडशे.
हा शंभर ह्या रेंजमध्ये ऊस अगोदर दीडशे आणि त्याच्या अगोदर आतच परत मग.
आणि हा, मग मला काय म्हणायचं, ह्या वेळेस किती ऊस गेला दादा? दोनशे चार टन. दोनशेच पकडू आपण, पन्नास टन एक्स्ट्रा गेला, बरोबर आहे का?
हा,
मग पन्नास टन आता काय रेट आहे ऊसाचा?
तीन हजार रुपये.
तीन. मग कितीचा गेला ऊस?
सहा
दीड लाखाचा. हा, आहे का नाही?
पाच पंधरा
आणि आपलं मार्गदर्शन तीन वेळा सोडलं, किती खर्च आला आपला?
हम्म, एका डोसला तेहतीसशे रुपये जातात.
तेहतीसशे रुपये हे आपलं पाण्यातलं अप्लिकेशन होतं आणि त्यावेळेस तेवीसशे तीस रुपयाचं इकरी आपण स्प्रेला द्यायचो, बरोबर आहे का नाही?
हा हा हा
असं तुमचं किती डोस झालं तर तेहतीसशेचं तीन आणि तेवीसशे, हा, तर असं आपण ह्या दोन एकराला वापरलेलं, दोनच एकराचं घेतलेलं आहे, तीन एकराचं नाही, बरोबर आहे का नाही?
तीन च दोन सोल वापर. हा दोन. हा दोनच एकर,
म्हणजे थोडक्यात अं,
सव्वा दोन एकर, पण दोनच एकरा डोस घेतो आपण.
बरोबर आहे का नाही?
हा
म्हणजे एक एकोणीस हजार आठशे रुपयाचं ह्याच्यातलं अप्लिकेशन झालं तुमचं, सॉईल अप्लिकेशन पाण्यातनं सोडायचं, आणि शे शे चार हजार सहाशे साठ रुपयाचं स्प्रेचं झालं.
हा हा
म्हणजे किती झालं? चार हजार सहाशे साठ, एकोणीस हजार आठशे रुपये, चोवीस हजार चारशे साठ रुपयामध्ये तुम्हाला दीड लाख रुपयाचं उघड उघड उत्पादन वाढलेलं आहे. आपण एकदम सगळं कमीतलंच पकडतोय. आता तुम्ही काय म्हणताय, हायेस्ट तुमचा दीड दीडशे टन निघत होता, आपण किती पकडलंय? दीडशेच पकडलंय, हायेस्ट, हायेस्टच्या पुढचं पकडलंय, बरोबर आहे ना?
हा.
तुम्हाला दीड लाख रुपयाचं उत्पादन निघालं आणि गेलंय किती तुमचं? थोडक्यात चोवीस हजार चारशे साठ, म्हणजे मी म्हणतो पंचवीस हजार पकडा. पंचवीसच्या किती पट झालं ती दीड लाख म्हणल्यावर? पंचवीस पाच पंचवीस म्हणजे पण सहा पट झालं पैशाच्या.
सहा पट.
मी म्हणतो पाच पट तर निघन का नाही सहजासहजी कुठल्याही शेतकऱ्याने वापरलं तर. म्हणजे ह्या गोष्टीचा उल्लेख का आपण करतोय की आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना एक विश्वास द्यायचा, जसा आहे तसा आपण त्याच ठिकाणी आता पण उभा राहिलोय जिथं पूर्वावस्थेला उभा राहिलो होतो त्याच ठिकाणी.
हा. हा.
ह्या साईडला तुमचं नारळ झाड, ह्या साईडला पोल आपल्यावरती तार आहे, थोडस पुढं असन आता माग असन, पण लोकेशन हेच आहे, थोडस होईल माग पुढं पण जागा एवढीतलीच आहे.
चारा. हा. लोकेशन हेच आहे. ठीक आहे, नारळ झाड असे
तर थोडस कॅमेरा पुढं आणा साहेबांनी. सर तुमचं नाव सांगा थोडस, एक मिनिट, तुमचं नाव सांगा.
हम्म.
युवराज बळीराम जाधव सर, तुम्ही सगळा ऊस वाहिलाय आणि तुमच्या हातात पावत्यात.
हम्म. हम्म. हम्म.
आता बघा ही एक पावती किती टनाची पावती ही?
बारा सातशे दोन.
बारा सातशे दोन एक, हम्म नाही बारा सातशे दोनच आहे.
हम्म. सात सहा सातशे दोन.
ओके, ही दुसरी पावती कितीची व्यवस्थित बघा, अठ्ठावीस नऊशे आठ व्यवस्थित बघा.
अठ्ठावीस नऊशे आठ. नऊशे आठ. हम्म.
हम्म ही दोन पावत्या झाल्या. ही तिसरी पावती किती?
चोवीस चोवीस आठशे एकोणनव्वद.
चोवीस आठशे एकोणनव्वद.
हम्म.
दिसते का व्यवस्थित बघा, दिसते का?
हा.
त्याला एकदम व्यवस्थित क्लिअर करा.
हम्म.
चोवीस आठशे एकोणनव्वद.
हम्म.
हम्म आता ही चौथी पावती समोरची, ही किती?
अठ्ठावीस सहाशे सत्तर.
अठ्ठावीस सहाशे सत्तर. या इथे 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 आकडा आहे अठ्ठावीस सहाशे सत्तर.
हम्म.
हा पाचवी पावती
हम्म. सव्वीस चारशे तेरा.
सव्वीस चारशे तेरा,
तेरा. एकोणतीस चारशे तेवीस.
एकोणतीस चारशे तेवीस.
तेवीस.
बंद करा. ही किती? एकोणतीस चारशे तेवीस,
एक तेवीस. सव्वीस एकशे शहात्तर.
सव्वीस एकशे शहात्तर आणि ही शेवटची सव्वीस आठशे एकोणसत्तर.
हम्म. सव्वीस आठशे एकोणसत्तर.
आता मला तुम्ही सांगा, मी थोडंसं कॅल्क्युलेशन आपल्या ह्याच्यावर करतो लगेच, म्हणजे आपलं किती येतंय लगेच आपल्याला इथं सांगता येईल.
हम्म.
इकडे घ्या कॅमेरा ह्याच्यावर, आपण काय ह्याच्यात लबाड टाकतोय का मला सांगा.
सव्वीस सव्वीस आठशे एकोणनव्वद.
सव्वीस सव्वीस आठशे एकोणसत्तर हा तेव्हा अधिक हम्म
एकोणसत्तर. हम्म. हम्म. सव्वीस एकशे शहात्तर.
एकशे शहात्तर, सव्वीस एकशे शहात्तर. ओके हा
हम्म. परत एकोणतीस चारशे तेवीस.
एकोणतीस चारशे तेवीस.
तेवीस.
तेव्हा इकडं बघा हा अधिक
हम्म. हम्म. अधिक सव्वीस चारशे तेरा.
सव्वीस ना, सव्वीस चारशे सव्वीस चारशे तेरा बरोबर आहे.
हम्म. तेरा. तेरा. हम्म.
हा
परत अठ्ठावीस सहाशे सत्तर.
अठ्ठावीस सहाशे सत्तर. ओके घ्या.
हम्म. परत चोवीस आठशे एकोणनव्वद.
चोवीस आठशे एकोणनव्वद.
एकोणनव्वद.
ओके
हम्म. अठ्ठावीस नऊशे आठ.
अठ्ठावीस नऊशे आठ अधिक
नऊशे आठ. अधिक बारा सातशे दोन.
बारा सातशे दोन.
दोन.
हे किती टन झाला?
दोनशे चार टन पन्नास.
दोनशे चार टन पन्नास किलो.
हम्म.
इकडे बघा आकडा, हे दोनशे चार टन पन्नास किलो म्हणजे
हम्म. पन्नास किलो.
दोनशे चार टन पन्नास किलो ही टोटल नव्वद गुंठ्यातला ऊस आहे.
पन्नास किलो.
सुभाष बापू शेळके सरांचा हा ऊस आहे आणि ऊसाची जे व्हरायटी आहे दोनशे पासष्ट.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं सरासरी जर पकडली तर एक पंच्याऐंशी नव्वद आपल्याला आहे का नाही, नव्वद पकडली तिकडे गेली तरी चालेल, म्हणजे पंच्याऐंशी ते नव्वद आपल्याला.
नव्वद.
ह्याला कारणीभूत आहे काय की तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ऍड केलेलं आहे आणि ते ऍड केलेलं आपल्याला इथं समोर दिसतंय. साहेबांनी आता त्याचा व्हिडिओ घेतलेला आहे आणि आपण थोडंसं दावण्याचा काय प्रयत्न करतोय. हे ग्रोथर आणि रोवर हे वापरलेले साक्षीदार ड्रायव्हर साहेब आहेत आपल्यापाशी. म्हणजे योगायोग व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश काय आहे की आम्ही तुम्ही आणखी पण म्हणजे तुमचा ऊस चालूच आहे तोडायचा, पण ज्या क्षेत्रासाठी वापरलेले त्याच्यातला आपण पाहतोय.
हम्म. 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 हम्म.
आता पलीकडचा ऊस दादा त्याला तिकडे कसं काय ॲव्हरेज बसलं वापरलं नाही,
तिकडे वापरलंच नाही ना.
ॲव्हरेज कमी आहे का जास्त आहे तिकडे?
कमी आहे.
कमी हे तुम्ही सांगताय, मी नाही.
हम्म. हम्म.
नाही नाही कमी कमी.
<laughs> नाही नाही म्हणजे अनुभवाचे बोल कोणाचे दा.
त्यांच्यात फक्त फवारणी घेतल्या होत्या, सोडलं नाही.
हा, पण तिथं सोडलं नाही ना काहीच.
हम्म.
हा, मग सोडल्यानंतर जे काय रिझल्ट आहे ते आज तुम्हाला अनुभवाला भेटलाय. म्हणजे आता तुम्हाला आम्हाला इथनं पुढे सांगायची गरज आहे का की साहेब ही जी आपल्या पिकाला गरज आहे, उत्पादन वाढत आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
म्हणजे ज्या वेळेस आपल्याला लक्ष देत आहे की बाबा हे चांगलं आहे त्यावेळेस मनाने वापरतो. तर हे दादा, तर आपण हे जे मार्गदर्शन घेतलेलं आहे तर फोन आज सकाळी तुमचा मला आलाय की मेहर साहेब एक चक्कर मारा, आपल्याला आवरेज लय चांगलं आहे का नाही?
हो हो पडलं, सांगितलं की तुम्हाला.
आता तुम्ही फोन केला नसता, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी घालल्या नसत्या, हे साहेब आज आपण ही व्हिडिओ काढताना म्हणले असते साहेब काय चाललंय बोलले असते ना. आज पावतेच तुमच्या हातात आहेत, आणताय बी तुम्ही दावले बी तुम्हीच.
हम्म. हम्म.
हा, आणि साक्षीदार आपले जाधव साहेब आहेत अजून पहिल्यापासून आज शेवटपर्यंत. तर हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला तुम्ही समाधानी आहेत?
हो सांगा.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल ऊस क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल वापरा बायो ऑर्गॅनिक कडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.